सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर चला, आज काय व्हिडिओ नाही माझ्याकडं आणि काल पण नाही मला व्हिडिओ बनवणं झालं, कारण काल आमचं होतं शूटिंग चालू. रात्री 10-11 वाजेपर्यंत शूटिंग चालू होतं. काल दिवसभर व्हिडिओच घातला नाही. म्हणलं आज साधं सिंपल घरातलं काहीतरी घ्यावं. आणि आज बघा, राजूची शाळा उडली माझ्याकडनं, उठायला झाला उशीर आणि रात्री पण कंटाळा होतं सगळेजण. मोबाईल सरळ धर की बाळा. झोपायला उशीर झाला. तशी राधू लवकर झोपली होती, पण मला झोपायला 12:30, 1 वाजली होती. मला जागच आली नाही. हिला म्हणलं बस गेली तर जाऊ दे, पप्पांना सोडायला लावते. तर राधू म्हणली, मम्मी माझं पण दुखतंय छातीत, राहू दे म्हणली. तर तिची शाळा बुडाली. तर सकाळपासून स्वयंपाक काय झालं नाही, बाबा वरचीच कामं करत होते. म्हणलं चला आज काहीतरी, राधू म्हणली वेगळं कर मम्मी. तर म्हणलं करावं काहीतरी. त्याला म्हणलं काय करायचं, तर म्हणले मम्मी धपाटे कर खायला, कारण घरातलं माळवं सगळं संपलं, वेगळं काय करायला. मग मी बराच वेळ झाला या धपाट्याचं सामान काढत होते. तर त्याच्यावरचं बघा माझं भाकरी आणि भाजी करून झालं असतं, पण ह्या लेकरांचा नाद होता, पोरांचा, ओमचा आणि दुर्गाचा, कर मम्मी खायला वेगळं काहीतरी, त्यांना धपाटे आवडतात खायला, हाय ना दुर्गा? तसा नाश्ता करून झालाय सगळ्यांचा. चहा, दूध, बिस्किटे खाल्लंय पोरांनी बघा. पण आता ह्यांना भुका लागतात थोड्या वेळानं. म्हणलं करावं आणि करत करत तुम्हाला पण सांगावं म्हणलं, तेवढंच व्हिडिओ पण होईल. व्हिडिओ काय बनवला नव्हता. आणि ओम पण आज घरी, दीदी घरी म्हणलं की अयो काय करते, हे टाकून द्यायचं राहिले, तुळशी टाकायचं होतं बाहेर. दीदी घरी राहिली म्हणले की ओम पण घरी. ओम म्हणते मग मी का शाळेत जाऊ, दीदी नाही गेली मी पण नाही जाणार शाळेत. त्याला आधीच लय ओला शाळेत जायचं, त्याला नुसतं घरी राहावं वाटतंय. तरी पीठ मळून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी कांदा टाकलाय, कोथिंबीर टाकली, जिरे, लसूण आणि अद्रक आणि हिरवी मिरची एक टाकली बघा, हळद, चवीनुसार मीठ, एवढंच सगळं सामान टाकले, बाकीचं काय सुद्धा नाही टाकलं.
मम्मी.
आणि काय ते घेतलंय.
दुर्गा.
आणि पीठ बघा, ज्वारीचं पीठ घेतलंय आणि गव्हाचं आणि बेसन पीठ. ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ जास्त घेतलंय आणि गव्हाचं थोडंसं कमी घेतलंय, कारण गव्हाचं पीठ बघा चिकट असतंय आणि गव्हाचं सॉरी सॉरी बेसन पीठ पण चिकटच असतंय, त्याच्यामुळं ज्वारीचं पीठ जास्त घेतलंय. कोणी कोणी बघा डाळीचं पीठ करतात बघा आणि त्या पिठाचं धपाटे करतात.
माझा हात दुखायचा.
आमच्यात काही पीठ नाही, त्याच्यामुळे मी अशा प्रकारचं पीठ घेतलंय, गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ. आहे ना घरात? तर मस्तपैकी माझं इथं धपाटे थापून झाले. मला काय जास्त बोल करता येईना, आकडं तिकडं झालं बोलायच्या नादात, तुमच्या संग बोलत बसले. आणि ओमला मी म्हणते गाडी वाजवू नको ओमा, तरी गाडी वाजवते.
मुदाम मुदाम.
आणि इथंच येतो. आपा कुठं आहेत? आपणला भूक लागली. कृष्णाला सोडायला गेलते बघा आपा, तसंच इकडं आला आणि झोपलो होतं.
अरे ही मुंगी जाईनाच इथून.
आता उठल्यात, म्हणतात किती वाजल्यात. आपण वाटलं 12, 12:30 वाजलं. मला झोपलं होतं त्याच्यामुळे दचकून उठलं म्हणते किती वाजले.
मम्मी, मुंगी.
हा?
नाही, काही नाही.
काय तर तवाला तापलाय. तर चला आता मी तव्यामध्ये तेल टाकून घेते आणि भाजलेला धपाटा पण लाईव्हमध्ये दाखवते तुम्हाला. म्हणलं आता सरसकटच व्हिडिओ घ्यावा, लय नको टाइमपास करायला. आणि मला काम पण आहे, कपडे भरपूर डबल डबल लेकरांचे.
माझा हात दुखतोय घेत पण.
दुखायला लागला एवढ्या वर कशाला धरते कॅमेरा, खाली कर ना, मागं सर ना. ते जुमा असून गेलेला ते जरा थोडं हे कर, लांब न घे.
हाय ग.
अयो चांगलं धपाट मोडलं तुला बोलायच्या नादात हो. गोल गोल आलं होतं चांगलं, मोडलं का नाही? आपण याला बिळं पाडू, बिळं पाडलं चव लागते त्यात तेल मीठ तेल आहे का नाही? ओ दुर्गा पाय, अयो काय खरं नाही. अगे म्हशे खाली बघ की, व्हिडिओ कट करू नका, कंटिन्यू चालू राहणार.
हाय ग.
धपाट भाजलेलं दाखवते, राहू दे मी दाखवते. तर पहिल्यांदा आपण ह्याच्या तव्यामध्ये बघा तेल टाकून घेऊ, मस्तपैकी तेल ओतून घ्यायचं ह्यात. आणि आता हे धपाटा आपल्याला तव्यामध्ये असं घेऊन टाकायचं. आला आप्पा, आप्पांना भूक लागली, थांबा म्हणलं आप्पांना 2 मिनिटं करू तर भाजूस तर थांबा म्हणलं. बाकी राधा किती छान निघतोय. गॅस फुल आहे बरं का, आधी कमी केलता तेव्हा जास्त तापला होता म्हणून.
मम्मी.
हात अवघडला ना, तर कढईत थोडंसं तेल टाकून घेऊ आता.
मी कसं पण घेते आता तर.
पहिला धपाटा आप्पांना राधूला देते खायला.
मला नको.
काय तुला नको?
नको, पोट दुखतंय.
आणि तूच तर करायला लागलं की.
पोट दुखतंय.
कशा ह्याने नाही दुखत पोट, त्याच्यासाठी अहो घासले, घासून वाळाय ठेवलं होतं.
पोर इथलं कप काय केलं?
कट केलं.
का
तिथं चिलट काय एवढं झालं ते काय इथं?
तिथं केळं ठेवले होते, त्याच्यामुळे मी झाकून ठेवत असते.
मग ती टाकून.
तुम्ही म्हणता पोरगी झाकून ठेवते सगळं काय पण, कापडाने नाही तर पिशवीने झाकत असते केळ हे असलं त्याच्यात चिलट घालतात.
मम्मी, खाली घेतला की कॅमेरा लगेच तुझं फक्त वन दिसते.
ते झूम केलेलं हे कर की, दे इकडं. तर पहिल्या साईडने मी धपाटं उलटून घेतलं, म्हणजे पलटी करून घेतलंय. तर तेल पण ओतून घेतलं होतं. आता थोडंसं तेल सोडू, वरच्या बाजूने पण तेल टाकलं होतं तसं म्हणायला. बघा किती मस्त भाजलंय. आता ह्याला थोडासा बारीक गॅस करू आणि वापलून घेऊया ह्याच्यावरती, बारीक गॅसवरती. थांबा आता भाजू द्या. <laughs> पोटात दुकान कच्चं खाल्लं पोट गुडगुड.
चांगलं झालं.
काय झालं? आप्पांनी केली धपाटी.
येतात का बघा ह्या का
<laughs> हा मग काय फोटो काढू काय एक?
मी केलंय. काढ की.
दापाट्याचं ठीक आहे.
इकडं करा, इकडं बघा. थंबनेलला फोटो लावते. आपण धपाटे केले सगळे, आपण स्वयंपाक करून दिला मला. धपाट थापायचं राहिलं बोलायच्या नादात. भाजू द्या, थांबा, उलटू नका सारखं. होय तर का, हिला पण लय आवडतं. आवडीचं काय असलं की तिखट खायला मागते, नाहीतर खात नाही तिखट. अशी मनाला आलं तर खाते.
सोमा कुठे आहे?
हायत हॉलमध्ये बसलं, हॉलमध्ये बसलं तिकडं पलीकडं रूममध्ये.
मॉलमध्ये कसला हाल
ही काय इकडं ती पलटी करा त्याची. मला म्हणते सोनबरी काम सांगायला लागली, धपाटे उलटायला लावते.
बघा ह्या काल मला लावते स्वयंपाक कराय.
तुम्हीच घेतलं माझ्या हातात न उलताना, मी चा भाजत होते की,
तुझ्या हातातला हात, तुझ्या हाताला हात तर लावलाय का म्या?
म्हणजे माझ्या हातात न घेतलं का मी तिथं ठेवलं का राधा, माझ्या पण ध्यानात नाही.
हा आहे का?
नाही हातातनच घेतलं,
तिथं होतं उलताना.
पण मी पलटी केलं की तुम्हीच घेतलं मनाने.
हम्म.
भाजलं बघा, खावा आता. त्याच्यावर दही काय आणाय सांग पप्पांना.
कोण आला? किसा आला काय?
नाही कुठे आहे कृष्ण? आपण झोपलं होते तर ह्यांनी पण आंघोळ केली.
ये थोड्या आपलं दुर्गा इकडे.
आता ह्यांना एडिटिंग करायला जायचंय. तुम्हाला पण भूक लागली ना? तुम्हाला पण देते दही आणा की, तुम्हाला आवडतं ना दही, खाताना सगळेजण खावा आता.
हा बाबा. दुर्गा.
राहतो पाणी घेऊन येतो आंब्यात, चल. तर माझा गॅस किती वाया जातो, गॅस बंद करते 2 मिनटं. आता थापूस तर थापायला वेळ नाही लागत, पण वाया जातोय की गॅस. आत्याला भाऊजींना पण लय आवडतं, देवा म्हणलं आपण जवळ थांबवते आता आपणला थोड्या वेळ. तर आपल्याला याच्यावरती असं पाणी पण टाकून घ्यायचंय असं मस्तपैकी, आणि थापायचंय हा गोळा घेऊन पिठाच्या असं करायचं ह्याला मस्त गोल गोल, आणि असा टाकून घ्यायचा ह्याच्यावरती आणि थापायचं असं. तुम्हाला तर दाखवलंच आहे मगाशी राधूने तसं म्हणायला. तर चला घेते धपाटे पटापटा करून देते ह्यांना खायला. आणि इथं मी रात्री मूग टाकलं होतं भिजायला, म्हणलं राधूच्या डब्याला काय नव्हतं, सुकी भाजी करा, हे पण सुकी करते. ह्याची उसळ केली ना ती पण चलते ह्याच्यावर खायला, पण तशी कोरडीच धपाटे घरातल्यांना आवडतात खायला.